नमस्कार मित्रांनो, आज आहे सातवा दिवस आणि आज आहे विसर्जन सोहळा. शेवटची आरती आहे ती सर्व आपल्या जी महाडिक परिवार आहे त्यासोबत असणारच आहे, पण जोडप्यानी आरती होणार आहे. आणि आज विसर्जन मिरवणूक असेलच बोरीच्या माळ गावची, तीही बघण्यासारखी असेल. तर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा.
अरे मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, अरे मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, अरे मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, अरे बाप्पा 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 मोरया.
बरोबर आहे. कडक हे बुवा आहेत, बुवा आहेत. वा वा. नमस्कार मित्रांनो, आणि आज शेवटचा दिवस म्हणजे विसर्जन सोहळा. ते 7 दिवस निघून गेले कळलं नाही. एक गावातर्फे आरती असते, मग नंतर मिरवणूक असेल. तर आपली जी सर्व मित्रमंडळी आहेत जमा आहेत.
सर्व मम देवदेव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै समर्पयामि. अच्युत.
आम्ही आलो पण मान्य करून मी रडा माणसा ते दोन मुलगा मुलं आहेत, दोन तीन मुलगी आहेत, त्यांची पाठीशी उभी राहा.
सर्वांना असंच सोबत राहू दे, सर्वांना सुखात राहू दे, सर्वांना हसून खेळून राहू दे, ही तुझ्याकडे नम्र विनंती. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, श्री माता पितृभ्यो नमः, श्री कुलदेवताभ्यो नमः, श्री ग्रामदेवताभ्यो नमः, श्री स्थानदेवताभ्यो नमः. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, घेणे आलिंगन आनंद पूजन, भावे वाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा पूजा करावी, पूजा करावी परमेश्वरा, करोमि यज्ञं समर्पयामि, नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी, श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र हरी. हरे राम हरे राम रामा हो, पतित पावन श्यामा हो, दीननाथा हो दीननाथा हो, तुमच्या चरणी माता हो, दीनबंधू हो दीनबंधू हो, रामदास कृपा सिंधू हो. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता.
मोरया.
बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
सोडूनी गोकुळास बारे चालला सजारे, मथुरेच दान पाहू दे. सोडूनी गोकुळास बारे चालला सजारे, मथुरेच दान पाहू दे. सोडूनी नाळ काळजाशी जोड घुंगराशी, पावलात त्राण येऊ दे.
नदी भरली चंद्रभागा, मला अलीकडने मला पलीकडने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. जाऊ.
जागेवर नाचा, जागेवर नाचा. पाहू पांडुरंगाला, जाऊ पंढरपुराला. जागेवर नाचा.
गणपती बाप्पा मोरया.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
तर मित्रांनो, असा होता आमचा बोरीचा माळ विसर्जन सोहळा. खूप मजेशीर मिरवणूक होती आणि खूप मजा सुद्धा आली. आणि आमची सर्व ही जे विसर्जन करणारी आमची पोरं बोरीच्या माळची, खूप मजा आली. बोला गणपती बाप्पा, ए मंगल मूर्ती, ए गणपती, ए गणपती गेले, ए चैन पडेना, उंदीर मामा के, ए उंदीर मामा के. ओ मॅडम, बोला गणपती बाप्पा. अशा तऱ्हेने आपला बोरीचा माळ जो विसर्जन सोहळा आहे तो झाला आहे. 2025, आता पुन्हा एक वर्ष वाट बघावी लागेल ह्या सोहळ्यासाठी. आणि खूप मजेशीर मिरवणूक होती बोरीच्या माळ गावची. पूर्ण एकत्रितपणे आपले जे गणपती निघाले आणि मिरवणूक निघाली आणि खूप मजा आली. आणि मी इथेच ह्या सर्व गणपतीच्या ब्लॉगची मी सांगता करतो आहे. तुम्हाला हे सर्व ब्लॉग आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय मित्रांनो?
गणपती बाप्पा मोरया.
बेल वाजवा.
चला मग मित्रांनो, तेच आपला हा गणपतीचे जे ब्लॉग आहेत ते सर्व संपलेले आहेत आणि खूप मजा आली या कोकणातल्या गणपतीची. तुम्हालाही मजा आली असेल. असंच आपला जो कोकणातला जो गणपतीचा सण आहे तो असा साजरा व्हावा. आता परतीचा प्रवास मुंबईला. चला मग भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.